कसं होतंय हे? विमा कंपन्यांनी लाखो शेतकऱ्यांच्या तक्रारी फेटाळल्या. प्रत्येक जिल्ह्यामध्ये सरासरी दोन लाख तक्रारी या फेटाळल्या. यवतमाळ जिल्ह्यामध्ये पाच लाख अठ्ठावीस हजार शेतकऱ्यांच्या तक्रारी फेटाळल्या. परभणी जिल्ह्यामध्ये तुलनेनं शेतकऱ्यांची चळवळ असताना देखील सत्तर हजार तक्रारी फेटाळल्या. यवतमाळ आणि परभणी जिल्ह्यात पीक विमा भरपाईबद्दल वेळोवेळी आंदोलनं करण्यात आली. परभणी येथील सुनावणीमध्ये प्रशासन आणि विमा कंपनी यांना निरुत्तर व्हावं लागलं. या गोष्टीचा रेटा शेतकऱ्यांच्या लढ्यातून निर्माण करण्यात आले. दोन हजार तेवीस चोवीस या काळामध्ये विमा संरक्षित रकमेच्या प्रमाणात दिलेली पिकांची भरपाई जर आपण बघितली तर ही आपल्याला दिसेल की खरीप हंगामामध्ये ही दिलेली भरपाई केवळ सहा पूर्णांक एकसष्ट टक्के ही जोखीमेच्या प्रमाणामध्ये आहे. आणि रब्बीसाठी जर ही रक्कम बघितली तर पॉईंट एकोणीस टक्के म्हणजे अर्धा टक्का सुद्धा या ठिकाणी दिलेली नाही. ही गोष्ट आपण या ठिकाणी लक्षात घेतली पाहिजे. भर प्रीमियम कंपनीला जो दिलेला आहे तो त्या जोखीम जोखीमेसाठी दिलेला आहे.